Hello everyone, welcome back. मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आयुष्यातल्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सवर बोलू काही या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रत्येक दिवशी येणाऱ्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सवर आपण चर्चा करणार आहोत, कारण हे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आपण काही गुगलवर जाऊन सर्च करत नाही. तर ह्या सिरीजचा आजचा हा एपिसोड 1 आहे आणि इथून पुढे येणाऱ्या सगळ्या एपिसोड्समध्ये आपण असे छोटे छोटे विषय कव्हर करणार आहोत. तर आजचा जो विषय आहे प्रेझेंटेबल दिसण्यासाठीच्या 5 गोष्टी. Let's get started. आपल्याला असं वाटत असतं किंवा कुठेतरी मनाचा समज झालेला असतो की तिला काय बाबा मीटिंगला जावं लागतं, ती तर चांगली दिसणारच ना, तिला काय बाबा एवढ्या मोठे मोठे इव्हेंट्स ती अटेंड करते, ती तर चांगली दिसणारच ना, तिला तर चांगलंच दिसायला पाहिजे. असं नसतं. आपण जे घरात बसणाऱ्या ज्या स्त्रिया असतील, होम मेकर्स असतील किंवा माझ्यासारख्या कॉलेज गोईंग गर्ल्स असतील किंवा रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला छोट्या जागेवर जरी जायचं असेल किंवा कोणाला भेटण्यासाठी जायचं असेल, कोणाच्या घरी जायचं असेल किंवा मार्केटमध्ये जायचं असेल किंवा स्कूल मीटिंग अटेंड करायला जायचं असेल तुमच्या मुलांची, किंवा कॉलेजमध्ये जरी आम्हाला जायचं असेल, कॉलेजमधला छोटासा फंक्शन असेल किंवा कोणाच्या घरची पूजा असेल, तर कुठेही जायचं असेल तरी प्रेझेंटेबल दिसणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि याच्यासाठी काही फार मोठ्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. मेकअपबद्दल मी बोलत नाही, यासाठी आपल्याला खूप मोठा महागातला खर्चिक मेकअप आपल्या चेहऱ्यावरती लावावा लागेल आणि मग आपण प्रेझेंटेबल दिसू, असं जर कुणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. आणि ज्यांना रोजच्या आयुष्यामध्ये प्रेझेंटेबल दिसायचं आहे त्यांच्यासाठीच्या या सोप्या अफोर्डेबल 5 गोष्टी आहेत की ज्या केल्याने तुम्ही आपोआपच प्रेझेंटेबल दिसणार आहात. तर नंबर 1 आहे स्वच्छ कपडे. स्वच्छ आणि इस्त्री केलेले कपडे जर आपण घातले तर आपण ऑटोमॅटिकली एक लुक अप दिसतो. आपण आपलं स्वतःला कंपॅरिझन करून बघायचं. जेव्हा आपण थोडेसे मळालेले कपडे जर घातले तर त्या दिवशी आपण लो एनर्जी फील करतो. जेव्हा आपण स्वच्छ कपडे घालतो, इस्त्री केलेले कपडे घालतो तेव्हा लोकांवरही कुठेतरी त्याचा इम्पॅक्ट पडतो. आणि मी नेहमी माझ्या पप्पांना आणि आजोबांना बघितलेलं आहे की ते नेहमी इस्त्रीचे कपडे वापरतात. म्हणजे तुम्हाला असं नाही की तुम्ही नवीन नवीन कपडे खरेदी केले पाहिजे, चांगले चांगलेच कपडे घातले पाहिजे, महागडे कपडे घातले पाहिजे तरच तुम्ही चांगले दिसता, असं नाही. आपल्याकडे जे कपडे अवेलेबल आहेत तर ते स्वच्छ धुतलेले आणि इस्त्री केलेले असले तरीही तुम्ही त्याच्यामध्ये छान दिसू शकता. तर नंबर 2 आहे छान ॲक्सेसरीज. ॲक्सेसरीज म्हणजे अशा गोष्टी की ज्या आपण स्वतःला बाहेरून सजवण्यासाठी, नटवण्यासाठी त्यांचा वापर करतो. छोटेसे छानसे कानातले किंवा छोटीशी गळ्यात एक चेन घातली आहे किंवा हातामध्ये घड्याळ घातलंय किंवा एथनिक वेअर जर तुम्ही घातलं असेल, एखादी कुर्ती घातली असेल तर त्याच्यावर एक छान छोटीशी टिकली लावली आहे किंवा डोळ्यामध्ये काजळ घातलंय बाहेर जाताना. जातो गोष्टींना दुर्लक्ष करतो आपण की इथेच जायचंय, काय गरज आहे कानातले घालायची, मला कोण बघणार आहे, जाऊ दे ना, हे मला कोण बघणार आहे हे असं नसतं, सगळे बघत असतात. असं लग्न झालेल्या बायका असतील तर मंगळसूत्र आहे, पण छान साडी पिनअप केलेली आहे किंवा केसात काहीतरी हेअरस्टाईल केली आणि छोटासा त्याला बो लावलाय किंवा मोठा बो लावलाय, तर त्यांनी काय होतं की या गोष्टींचं महत्त्व अजून वाढतं आणि ते उठावदार दिसतं, काहीतरी छान केले बाबा. नंबर 3 आहे नख. आपण नखांकडे दुर्लक्ष करतो, त्यातल्या त्यात मुली ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत नाहीत आणि आजकाल तर फेक नेल्स आलेले आहेत, नेल आर्ट्स आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हजारो रुपये म्हणजे खर्च करण्याची क्षमता झालेली आहे. आजकाल तर पैसा इतका <laughs> झाला आहे की त्या साध्या नेल आर्ट्सचे 1000 रुपये. पायाची जी नखं असतात ना स्पेशली, तर जर चप्पल आपण घालणार असो आणि नखं दिसणार असतील तर ती वेल ट्रिम, छान कट केलेली आणि त्याच्यावरती एखादं शांत कलरचं नेल पेंट आपण जर लावलं तर बघणाऱ्यालाही छान वाटतं आणि आपल्याला स्वतःच्या पायाकडे बघताना छान वाटतं. तर 5 गोष्टींमधल्या 3 गोष्टी आपल्या झालेल्या आहेत आणि अजून तुम्ही व्हिडिओ लाईक केलं नसेल तर प्लीज तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर नंबर 4 आहे वेल टाईड हेअर्स, म्हणजे काय की छान बांधलेले केस. आता माझे केस तर मोठे आहेत त्याच्यामुळे मला ते बांधूनच ठेवावे लागतात, पण आजकाल कसं झालं आहे की म्हणजे बऱ्याच मुली मी बघते की पटकन कुठेतरी जायचं तर केस मोकळे, कुठेही जायचं असेल तर त्यांचे केस मोकळे इतकेच असतात, ते छान मोकळे तात्पुरतं दिसायला खूप सुंदर दिसतं ते. मलाही कधी कधी वाटतं मोकळे सोडून आपण पण जाऊ असं, पण तुम्ही केस मोकळे सोडलेले असतात तेव्हा ते केस आवरू की काम करू असं होतं, तुम्ही अंग मोकळं सोडून काम करू शकत नाही. त्याच्यामुळे केस कधीही बांधलेले असले की त्याची अडचण होत नाही आणि समोरच्या दिसणाऱ्या व्यक्तीवरती त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट पडतो आणि तुम्ही खूप रिस्पॉन्सिबल असल्याचं फील होतं आणि तुम्ही खूप प्रेझेंटेबल दिसता. नंबर 5 आणि शेवटची गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा कुठेही जाता, कुणालाही भेटायला जाता, वेलकमिंग नेचर असलं पाहिजे आणि चेहऱ्यावर एक स्माईल असलं पाहिजे. तर ही जी शेवटची गोष्ट आहे ही काही बाहेरून आपण आणू शकत नाही स्वतःमध्ये सजवण्यासाठी स्वतःला, तर ही आतून आपल्याला करायची की एक वेलकमिंग नेचर असलं पाहिजे, एक सतत हसतमुख आपला चेहरा असला पाहिजे. म्हणजे समोरच्याला पटकन वाटलं पाहिजे की अरे हिच्याजवळ जाऊन आपण मन मोकळं करूया, अरे वा ही किती आनंदी आहे, असं भास समोरच्याला झाला पाहिजे. ह्याच होत्या आपल्या आजच्या 5 गोष्टी. एखादा जरी पॉईंट तुम्हाला रिलेटेबल झाला असेल स्वतःला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. दुसऱ्या एपिसोडसोबत लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.